मेडिसिन डिपार्टमेंट 24 तास चालणारं असं डिपार्टमेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. हृदयरोग विभाग, बालरोग विभाग, ऑर्थोपेडिक, न्यूरोलॉजी, दंतरोग, गायनेकोलॉजी असे यासोबतच शस्त्रक्रिया विभाग, रेडिओलॉजी, युरोलॉजी, नेफ्रोलॉजी, नेत्ररोग, ऑन्कोलॉजी, ENT या सर्व विभाग आता यापुढे आपल्याकडे सर्व कार्यरत आहेत. कुठल्याही प्रकारचे पेशंट असले तर तुम्ही हॉस्पिटलशी संपर्क साधून पेशंटचे आपण रुग्णांना सेवा करू शकतो. जे काही इमर्जन्सी ऑपरेशन असतील ते सुद्धा आपण 24 तास करण्याचा प्रयत्न करतो. रेडिओलॉजी डिपार्टमेंट आहे, CT scan, X-ray हे सर्व डिपार्टमेंट आपल्याकडे 24 तासासाठी उपलब्ध आहे. ही टीम जी आहे ही आपल्याकडे आता सतत 24 ताससाठी उपलब्ध आहे. काही ऑपरेशन्स असतील त्यांच्यासाठी जळगावरून देखील आपल्याकडे टीम उपलब्ध आहे. त्यामध्ये गोरगरीब रुग्णांसाठी आपण अतिशय अल्प दरात, जसे की 50 रुपयात नावनोंदणी, 30 रुपयात इंजेक्शन, 50 रुपयात सलाईन अशी सुविधा पूर्णपणे उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर या आजच्या कार्यक्रमाचा उद्देश म्हणजे आपण ज्या योजना, नवीन योजना लोकार्पण करत आहोत, जीवन संजीवनी योजना कार्डियाकच्या पेशंटसाठी, त्यासोबतच दिव्य ज्योती दीपज्योती योजना, डोळ्याचे जे रुग्ण आहेत आपल्या आसपास त्यांच्यासाठी दीपज्योती योजना, मातृवंदना योजना गायनॅकच्या मातांसाठी, त्यासोबतच आधारवड योजना.
काही लोकांची थोडे पैसे देण्याची इच्छा असते, पण मोठं असं आहे की एखाद्या गोष्टीसाठी जो खर्च लागतोय तो खर्च त्या गोष्टीसाठी योग्य पद्धतीने जर आकारला जाईल तर कोणालाच रोष नसतो. ठीक आहे, पहिला प्रेफरन्स आहे तुमचं योजनेत काम करा.
नसेल कमी किमतीत काम करा, तुमचं काम होत असेल करून घ्या, नाही होत का नाही होत त्यासाठी मी बसलेलो आहे. ठीक आहे. एक मिडल पर्सन पाहिजे असतो की जो आता माझे कन्सल्टंट आहेत त्यांना रोज तुम्ही नाही भेटू शकत. ठीक आहे. कार्डिओलॉजिस्ट आहेत, मधून येतात, त्यांचं काम चालू असतं, कधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही. तर एक व्यक्तिगत व्यक्ती पाहिजे की ज्यांना आपण भेटू शकतो, ज्यांच्याशी संवाद साधू शकतो, ज्यांचं कन्सल्टेशन घेऊ शकतो. ओव्हरऑल छोट्या छोट्या योजना आहेत, म्हणजे आता जीवन संजीवनी योजना आहे, दिव्यज्योती योजना आहे, आधारवर योजना आहे. खूप पेशंट आहेत. एक छोटासा कॅम्प घेतला ना, मी 3 दिवसाचा कॅम्प घेतला, नियर अबाउट 1000 पेशंटनी स्कॅन केले, त्याच्यातले जवळपास 45 पेशंटने ॲडमिट केले, 18 ते 20 ऑपरेट केले. 20 ऑपरेटपैकी 16 ऑपरेट माझ्याकडे योजनेत होते, 4 ऑपरेट हे एक माफक दरात होते. ठीक आहे. पण त्यांना मला ओढण्यासाठी कुठेतरी एक अट्रॅक्शन द्यावं लागतं. लोकल जागेवर मी बसलेलो आहे, मग पेशंट आणण्यासाठी कॅम्पेनिंग, माफक दरात सुविधा, कुठेतरी प्रमोशन, कारण जोपर्यंत पेशंट माझ्यापर्यंत येत नाही मी त्याला पुढचं काही सांगू शकत नाही किंवा मी त्याला पुढच्या सुविधा देऊ शकत नाही. ठीक आहे. एक एक योजनेअंतर्गत काय काय सुविधा आहेत, 24 तास आपले इथे डॉक्टर नितीन गायकवाड सर आहेत, म्हणजे मेडिसिन, डॉक्टर राजेश नाईक सर आहेत, गायनेकोलॉजिस्ट आहेत, 24 तास सुविधा देतात. पूर्ण अनुभवी टीम माझ्याकडे, कन्सल्टंट आहे.
पासून इथे न्यू रुबी स्टार हॉस्पिटलला सर्व्हिस देतो. इथे आपल्याकडे ॲडव्हान्स cath lab machine available आहे, ज्याच्यामध्ये आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर आणि IVC filter वगैरे करतोय. आता सध्या आपण जीवन संजीवनी योजनामध्ये 100 अँजिओग्राफी मोफत करणार आहे. आता 6 फेब्रुवारीपासून 6 मार्चपर्यंत आपल्याला 100 अँजिओग्राफी मोफत करणार आहे, ज्याच्यामध्ये जो कुणाला ब्लॉकेज वगैरे निघाला त्याला अँजिओप्लास्टी आपण MJPJYमध्ये मोफत करणार आहे.
आता आपण ही दीप ज्योती योजना आपण सुरू करतो आहे. तिथे आपण OPD म्हणजे जी प्रथम नेत्र तपासणी आहे ती आपण फ्रीमध्ये करणार आहे. त्यामध्ये चष्म्याचे नंबरसुद्धा फ्रीमध्ये काढून देणार आहे. त्यासोबत ज्या लोकांना डोळ्यावर साय आलेली आहे त्या योजनेमध्ये ते ऑपरेशन मोफतमध्ये करणार आहे. त्यानंतर जी मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असते ती कुठल्याही योजनेअंतर्गत येत नाही, म्हणून ते एकदम कमी प्रॉफिटवर आपण सगळ्यात चांगली योजना, सगळ्यात चांगलं ऑपरेशन, फेको पद्धतीचं जे ऑपरेशन होते, जे लेटेस्ट ऑपरेशन असते, विथ फोल्डेबल लेन्स म्हणजे घडीची लेन्स, कमी चिरेमधून घडीची लेन्स आपण फक्त 7,000 रुपयात करणार आहे. ते.
तर न्यू रुबी हॉस्पिटल झाल्याच्या नंतर जे काही बदल आहेत, जे काही आपण त्या ठिकाणी केलेले इम्प्रुव्हमेंट्स आहेत ते आपल्यापर्यंत पोचावे, माहिती व्हावी, हा उद्देश या हेतूने आपण हा आजचा कार्यक्रम ठेवला आहे. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन फाउंडेशन दर्पण प्रतिष्ठान आणि न्यू रूबीस्टार हॉस्पिटल या तिघांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा कार्यक्रम ठेवला आहे. जसं भाऊंचं नेचर आहे की कुठल्याही पीडिताला कुठलीही गरज जर भासली, इमर्जन्सी असली तर भाऊंचं नाव हे महाराष्ट्रात, देशात आहे. तर आपण त्याप्रमाणेच थोडंसं तरी आपलं त्या गोष्टीमध्ये आपला सहभाग असावा, त्या निमित्ताने आपण या ठिकाणी या न्यू रुबी हॉस्पिटलच्या माध्यमातून यापुढे काम करणार आहोत.
ही कन्सेप्ट लक्षात आली पाहिजे की नेमका आजचा कार्यक्रम का घेतला असावा. तर ह्या वाक्यात सगळं काही आलं असं मला वाटतं. नवीन वर्षात नवीन संकल्प आणि नवीन टीम सोबत, कारण कोरोनाच्या अगोदर या हॉस्पिटलची निर्मिती झाली. जसं की आपण घराच्या बाबतीत म्हणतो बघा, घर असावे घरासारख्या, नको नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. घर फक्त घरांच्या भिंती बांधून तयार होत नसतं, त्या परिवाराचा जिव्हाळा असला पाहिजे, परिवाराच्या लोकांचा संवाद असला पाहिजे, परिवाराची एक चांगली भावना असली पाहिजे, तेव्हा ते घर होतं. तसं हॉस्पिटलच्या बाबतीत आहे. नुसत्या बिल्डिंगा बांधून, चांगले सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर तयार करून, चांगल्या मशिनरी आणून हॉस्पिटल उभं होत नसतं. तिथे चांगले तज्ज्ञ डॉक्टर आणूनही हॉस्पिटल उभं होत नसतं, असं माझा अनुभव आहे. कारण सामाजिक जीवनात काम करत असताना आम्हाला अनुभव येतो. चांगलं हॉस्पिटल केव्हा होतं माहिती आहे का? ज्या वेळेस एखादा रडत आलेला रुग्ण त्या हॉस्पिटलमधनं हसत हसत जेव्हा बाहेर पडतो त्यावेळेस त्या हॉस्पिटल चांगलं होतं, त्यावेळेस त्या हॉस्पिटलचं नाव होतं, असं माझं मत आहे. आणि म्हणून 4-5 वर्षापूर्वी उभं असलेल्या हॉस्पिटलला आता एक नवीन कन्सेप्ट आपण देणार आहात. चांगली नवीन टीम आपण तयार केलेली आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून आपण आता रुग्णांची सेवा करणार आहात. हा संदेश आपल्याला कदाचित द्यायचा होता, आपल्या परिवारातल्या लोकांना विश्वासात घ्यायचं होतं, त्यासाठी कदाचित आज स्नेह मेळावा असेल असं मला वाटतंय. आणि तेच खऱ्या अर्थानं वक्त्यांनी यापूर्वी सांगितलं. म्हणून यातल्या आता कन्सेप्ट लक्षात झाली. एक एक डॉक्टर येत होते, ते कोणत्या क्षेत्रात काम करतायत हे सांगत होते, कोणती योजना आहे ते सांगत होते. म्हणजे केसापासून तर नखापर्यंत होणाऱ्या विविध विकारांवर आपल्याकडे डॉक्टर्स आता इथे उपलब्ध आहेत हे आपण अगोदर सांगितलं. म्हणजे आपण पहिली कन्सेप्ट अशी आणून दिली आमच्या लक्षात की सगळ्या आजारांवर इथे आता डॉक्टर्स उपलब्ध आहेत हे आपल्याला कदाचित या मेळाव्यातनं सांगायचं असेल म्हणून आपण हा मेळावा बोलवला आहे.
आज या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी रमेश नानांचं नाव घेतलं आणि रमेश नानांचं नाव घेतल्यानंतर मला समोर आपण सर्व आहात, लाऊडस्पीकर आहे, बोलण्याची खूप इच्छा आहे आणि राजकीय व्यक्तींना तर एकदाचा माईक आणि समोर जर ऐकणारे असले तर खूप बोलावंसं वाटतं, परंतु आज नेमकं आमच्या नानांचं नाव घेतलं गेलं आणि त्यामुळे मी गहिवरून आला मला आणि थोडशा भावना विवश झालो, कारण गेले 35-40 वर्षापासनं नानांच्या बरोबर आम्ही काम करत होतो. म्हणजे भाऊंची जी आपण आता केतो की 6 वेळेस भाऊ आमदार म्हणून निवडून आले, तर या सर्वामागे जर बघितलं तर जी पहिल्या पिढीची जी पिढी होती, पहिल्या पिढी, तर यामधलं सर्वांचं फार मोठं योगदान भाऊंच्या यशस्वी होण्यामध्ये आहे. असंच असतं चंदू, पिक्चरमध्ये आपण पिक्चर पाहायला जातो आणि पिक्चर पाहायला गेल्यानंतर तो जो हिरो असतो त्या हिरोचंच आपण गुणगान करतो. आपले हिरो गिरीश भाऊ, हिरोचंच आपण गुणगान करतो, परंतु त्या हिरोच्या मागे तो पिक्चर हिट व्हावा म्हणून किती लोक मेहनत करतात याची आपण जाणीव ठेवत नाही. तिथे साधा फोटोग्राफर असो, व्हिडिओवाला असतो, तिथे नृत्य दिग्दर्शक असतो, तिथे साधा क्लिप दाखवणारा असतो. अशा या प्रचंड या जामनेर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या शक्तीमुळे आणि रमेश नानांसारख्या नेत्यांच्या मार्गदर्शनामुळे आपण या स्थितीला आलेलो आहोत. आपण आपली खंत सांगितली मागे न्यू रुबी स्टार हॉस्पिटलची, याबाबत मी भाऊंना देखील बोललेलो. म्हणजे जेव्हा हॉस्पिटलची सुरुवात करत होतो आपण तेव्हा मी भाऊंना देखील सांगितलं होतं की भाऊ आपण अशी सवय लावलेली आहे पेशंटला, लोकांना, भाऊचा पेशंट आहे नाही द्यायचे पैसे, आणि म्हटलं मग आपणच जर त्यामध्ये जर केलं हॉस्पिटल काढलं तर आपली परिस्थिती काय होईल. आपण असा विचार करायचा ना की डॉक्टर लोक जे आहेत ते डॉक्टर लोकांनाही खर्च येतो, मेडिसिन असतं, त्यांना ते मेंटेन करायचं असतं सर्व. आणि म्हणून आपला हा जो विचार आहे कार्यकर्त्यांचा डोक्यामधनं तो पहिल्यांदा काढा. भाऊचा हॉस्पिटल आहे, आपण वारंवार वर्णन करतोय, म्हणजे भाऊचा हॉस्पिटल आहे म्हणजे आपल्याला सर्व सुविधा फुकट मिळतील हे पहिल्यांदा डोक्यातनं काढा. आपल्याला जर चांगल्या सुविधा इथे मिळवायच्या असतील जामनेरला शहरामध्ये तर यो वाजवी खर्च असेल तो आपल्याला करावाच लागेल. आणि मी नेहमी, मी मुंबई रिटर्न आहे 2 वेळेस आणि मला डॉक्टर लोकांचा चांगला अनुभव आहे. आता याच्यामध्ये असं आहे की मी आस्तिक मनुष्य आहे, माझा देवावर भरोसा आहे, मी देवाला मानतो, परंतु मी देवाला कधी बघितलेलं नाही आजपर्यंत. पण मी देव काय बघितलं, देवाच्या रूपामध्ये मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो, मी बेडवर होतो, तेव्हा जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांना मी बघितलं, देव म्हणून बघितलं. म्हणजे एवढा पायस धंदा व्यवसाय हा डॉक्टरकीचा आहे. आणि थोडंसं असतं काही की त्यामध्ये, परंतु तो नियम जो आहे हा सर्वांनाच लागू होत नाही. सर्वच असं नसतात, काही काही प्रत्येक व्यवसायामध्ये असतात. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर या मेडिकल फील्डमध्ये भाऊंमुळे आम्हाला चांगलाच अनुभव आलेला आहे. आणि कुठलाही आपण सांगितलं की कुठलाही काही ॲक्सिडेंट असो, कुणी आजारी असो, काही असो, तर तो घरच्या लोकांना, त्याच्या वडिलांना फोन करणार नाही. फोन करेल तो, गिरीश भाऊ माझा ॲक्सिडेंट झाला, मी असा आजारी आहे, माझा बाप असा आहे, माझा तसं आहे. इतकी श्रद्धा भाऊंवर लोकांची आहे आणि ते भाऊंचं हॉस्पिटल आहे आणि म्हणून लोकांच्या थोड्या चंदूभाऊ जरा अपेक्षा वेगळ्या आहे आणि म्हणून आपल्याला कार्यकर्त्यांना त्या लोकांच्या अपेक्षामध्ये थोडं मन त्यांचं परिवर्तन करावं लागेल. त्यांना.